ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री
असावी.
दुखावलेल्या कोटी दिनाची आई रमाई असावी. बाकीचं नका घेऊ, पण तो आदर्श घ्या की त्या कोण्या आदर्शात जगले.
हो हो.
म्हणून म्हणा वाटते.
असं का?
मला जिजाऊ रमाई अहिल्या माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाऊ अहिल्या रमाई सावित्री तुमच्यामध्ये दिसावी.
मला जिजाई रमाई अहिल्या माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाई रमाई अहिल्या माता तुमच्यामध्ये दिसावी.
शिवबाला जसे घडविले जिने हो, शिवबाला जसे घडविले जी तशी जिजाऊ असावी. ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी. दुखावलेल्या कोटी दिनाची आई रमाई असावी. मला जिजाऊ सावित्री अहिल्या मुक्ताबाई जनाबाई सखुबाई मीराबाई रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला रमाई सावित्री जिजाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
मला जिजाई अहिल्या रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाई रमाई अहिल्या माता तुमच्यामध्ये दिसावी.
स्वराज्याचं बाळ कडू जिजाऊन पाजलं.
अरे जिजाऊन पाजलं, जिजाऊन पाजलं.
म्हणून शिवरायाचं नाव जगामध्ये गाजलं.
अरे जगामध्ये गाजलं, हो जगामध्ये गाजलं.
म्हणून या जिजामातेचा संदेश गावागावापर्यंत आमचे शुभम भाऊ पोहोचवतात.
हो
तो कोणता?
कोणता बरं?
की लेकराला संस्कार कसे द्या त्या जिजामातेसारखे. आणि त्या लेकराला संस्कार देत असताना आमचे शुभम भाऊ प्रत्येक भजनात सांगतात.
त्याचं गाणं एक प्रसिद्ध होईल आहे.